शेट नमस्कार नमस्कार नाव सांगा ना तुमचं प्रणव सुदाम डांगरे कोलिवले आणि आपल्या नंदीचं नाव काय शंकर आ, दादा कर्जत एरिया मध्ये आपला नंदीचं नाव आहे खरोखर कर, मला तरी वाटत आधात असेल ना आदात आधात वयामध्ये त्यांनी लगातार अठरा बिंजोर मारलेत आणि आजच्या या आंजपच्या आड्ड्यामध्ये गुलाल घेतलेला काय बोलताय गुलाल म्हणजे तो आम्हाला कधी नाराज करीतच नाही आज आता त्याची अठरावी गाडी होती आणि अठरा गाडी झाल्या अठराच्या अठरा गुला दिले त्याने आम्हाला आता कुठला घेतलेला होता आनंदी हा आपण कल्पेश कल्पेशमसे उकरुल वरदान त्याच्याकडे घडला पन्नास पन्नास त्याच्याकडून आपण घेतलेला ओके म्हणजे त्यांच्याकडनं घेतलेला दादा याचा याचा गुरु कोण म्हणजे शिकवण्याचं काम कोणी केलेलं आहे शिकवण्याचं म्हणजे आम्ही त्याला पहिले सहा पेरे घोड्यातच टाकले म्हणजे असा गुरु कोणता पर्सनल नाही घोड्यामध्ये आणि तिकडनं शिकून तुम्ही आता इकडे हो आपण आपण घरी शिकवला त्याला शिकवलं कल्पेश दागड एकच पेरा टाकलेला घोड्यात बाकी पाच पेरे आपण घरी टाकले दादा बघा जेव्हा नंदी नवीन कोरा आणलेला कसा आणलेला कोरा एकच पेरा झालेला होता फक्त म्हणजे पेरा बघून तुम्ही घेतलेला आहे दिसायला घोटसरज्यासारखा थोडाफार दिसायला आहे बघा आणि पल वगैरे काय सांगाल पल कस आहे त्याचा पल म्हणजे पल पण त्याचा गोटचा सारख्या सारखा जे गाडी जर चिटकून असेल तर गाडी जाऊनच देत नाही म्हणजे ओवरटेकचा दोन्ही जसा घोटसरजा आतून पलत तसा आपला शंकर देखील आतून पलत म्हणजे आम्ही त्याच्याकडे बघून घोटचा सारखा जा समजतोय का गोटच्या सरज्या नाव करेल आ, दादा बघा त्याची शरीर एस्टी होऊन थोडीफार तशीच वाटते आणि खरोखर -कर गुलाल घेतला आज एक चांगली गाडी पलालीला कोण होता पहिल्याला आपल्या वायब्या होता कशी जोडी पलते जोडी म्हणजे वायब्याचं सा सांगायचं तर पब्लिकनी ठाम तो बैल आणि पायरा जर पब्लिकनी पलणार असला तर गाडी आपली जायच नाही नक्कीच दादा पब्लिकच्या बैलाला असतं फक्त पब्लिक चिरून पलना आणि त्याच्या जो काम असतो तो आपल्या नंदीचा असतं म्हणजे ओव्हरटेक करणं किंवा समोरची गाडीला पुढे घेऊन ना देणार खरोखर शंकर आपला ते काम करते का शंकर म्हणजे खाली उडी उडी एकदा गाडी सुटली का वर समोरची गाडी तर चिटकून असली तर शंकर का। गुलाल पडूनच देत नाही आणि आता बघ तुम्हाला कंटिन्यू गुलाल मध्ये ठेवलंय एक कोरा वासरू घेतलेला आणि तुम्ही घडवला एवढा चांगला याच्याकडे बघता तुम्ही काय वाटतंय कोणासारखा हा होऊ शकतं आता त्याच्याकडे बघून आतून पलतो सारख्या आतूनच पलतो आणि दिसताला पण सेम तसंच आहे बघू आता कुठचं कसं काय आ, दादा आता आपला इकडचा जो बिंजोरचा खेळ आहे ना तो कुठेतरी संपत चाललाय मग आधाची पण मैदान घाटावरती असतात मग तुम्ही घाटावर तीन फेरायला पलवडता की घरीच ठेवणार कसं का काय असेल नियोजन तसं म्हणजे अजून नियोजन तर नाही पण पाठवलं तर गोड्या गोड्यामध्ये टाकणार आहेत त्याला आम्ही पहिल्याच नियोजन किंवा बैलाचं नियोजन कोण करत नियोजन म्हणजे नियोजनचा बादशा आमचा आहे तो आज आलेला नाही अध्यात अशोक तांबोली म्हणून तो आज अड्यात आलेला नाही पण नियोजनचा भाष्य शंकर शंकरवायला जाता अशोक तांबोले दादा पहिल्याचं कसं असतं तुम्ही एकच पैरा फिक्स ठेवता कि पैरे चेंज करीत असता पैरा चेंज असतो आपला म्हणजे फिक्स अजून परत गाडी कोणती ठेवली नाही आमची पहिल्या गाडीपालाची पठाण म्हणून आमचे किसान शेठ दामणीचे आहेत त्यांचं पठाण आणि शंकरची गाडीपालाचे त्याच्यानंतर गुड्डू शेठ पटेलचा सुंदरपालाचा नऊ नाईन वन सिक्स वजीरवाल्यांचा सुंदर तो म्हणजे दादा सगळे आता आदत वयापासून सगळे तुम्ही टॉपचे टॉपच्या पायऱ्यामध्ये पाललेल्या दादा पहिल्याच कसं असतं म्हणजे या क्षेत्रामध्ये कुठं कुठं तरी मैत्री जपायची असतं आपल्याला आणि त्याच्यानंतर प्रत्येकाला पैर्या द्यायचं असतं आता बैल एवढं पाल होत पण विचारत असतील पण तुम्ही काय बघून पैरा करता म्हणजे मी पहिल्यांदा व्हिडिओ बघतो पब्लिकने जर थांबला असेल तर मग पायरा करतो आणि माझा असा नाही म्हणजे आपली विरुद्ध गाडी जर सर्यत झालेली असली तर त्यांना पण मी स्वतःहून फोन करतो पायऱ्यासाठी म्हणजे कुठला वाद ठेवत नाही बरोबर आहे आणि आज बघायला गेलं तर चांगलं म्हणजे मैदान झाला मे महिन्यामध्ये कधी पाऊस नाही पडत पण पाऊस पडला आणि आपला कुठंतरी जो शेवटचा महिना होता एक महिना दीड महिना तो आपला गेला आणि त्याच्यानंतर आज गुलाल घेतला कसं वाटतं म्हणजे जास्त वेळ या शर्यतीला बराच पावसामुळे बराच आराम बैराम खाल्लेला बिहारा नव्हता काय नव्हता अचानक आम्ही आज सकाळीच प्लॅनिंग झाली आज पोरं पण पाठी नाही येत नाही तर आपल्या पाठी पोरं पण भरपूर असतात आज अचानक सकाळी बैल काढला आणि गुलाल त्याने घेऊन दिला आम्हाला कुठं नाराज नाही केला दादा अजून कोणामध्ये पलायची तुमची इच्छा आहे असा बघा नंदी पण चांगला पलातो किंवा म्हणजे दिसायला पण चांगला आहे कोणामध्ये पलायची इच्छा म्हणजे अजून तो आताच आहे त्याच्यामुळे बघू माझी बरीच इच्छा आहे आणि शंभर टक्के पुढच्या वर्ष इच्छा पूर्ण करणार असे मला तरी पण काही सांगू शकता का कोणामध्ये पलायची इच्छा पाहायला इच्छा म्हणजे पण मध्ये पलायची इच्छा आहे नक्की दादा तुमची आ, ही इच्छा पूर्ण होईल दादा आता बोलता बोलता आपल्याला तिकडे एक पण बघायला भेटली जसं आपला नंदी दिसतो हो, तसा घोटचा सर्जा त्याने गुलाल घेतलाय घोटच्या सर्जा बद्दल काय सांगाल त्याच्या स्पीड बद्दल म्हणजे आतापर्यंत जर ओव्हरटेकचा बादशा असेल तर घोटचा सर्जा आहे गोटचा बक्कासूरला पुर, पुर, पुरे थोडी तोड पालणारा जर कोणता बैल असेल तर घोटचा सार्ज आहे नक्कीच आज या मैदानामध्ये आपल्या शंकरनी पण गुलाल घेतलाय त्याचाच भाऊ म्हणजे त्याच्यासारखा दिसणारा घोटच्या सर्जाने आता आताच गुलाल घेतलाय भाऊ भाऊ येत ना गुलाल दोघे दो घेतलाय आनंद आहे आनंद आहे धन्यवाद भाऊ धन्यवाद धन्यवाद